टाइम झालेला आहे 1:30 आणि झोप आली.
मला खूप झोप आली आहे.
हे नाही बोलायचं, हे नाही बोलायचं.
So guys, welcome back to my channel. आणि तुम्ही लास्टच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल की आम्ही 1:30 वाजेपर्यंत shoot करत होतो. सो ह्याच्या पुढे आम्ही बघा काय काय केलं.
तर आपला इकडे आता कॉफी ब्रेक चालू आहे आणि टाइम झालेला आहे 1:30. आणि कॉफी कोणी बनवलेली आहे? टेस्ट करून बघूया कशी आहे.
जादूने बनवलं.
कॉफी ब्रेक आपला खालचा shoot कंप्लीट झालेला आहे.
आपण जे इतके
मनाली दीदी काय बोलणार? मनाली दीदी काय बोलणार तुम्ही?
मला खूप झोप आली आहे.
झोप आली?
हे नाही बोलायचं, हे नाही बोलायचं, हे नाही बोलायचं.
इकडे आपली स्क्रिप्टिंग आहे.
स्क्रिप्टिंग सोड, मला झोपायचं आहे.
नाही, अजून तर खूप shoot करायचं आहे.
ती आजी आहे माझी, ती ओरडत असते मला, झोप झोप असं. आजी माझी.
चला मी पण कॉफी बघून सांगतो कशी आहे. आपले डायरेक्टर साहेब काय बोलतात, कसं झालं shoot? मजा येते? सगळे ऐकत आहेत? Tea break, coffee break sorry.
जादू
इकडे इकडे काय बघा ना बोलतो.
जादू जादू चला आज.
कोई मिल गया. सगळे कंटाळले चेहरे दिसू शकतात इकडे.
नाही, मी नाही कंटाळलो. मी पण एक आहे, बरं झालं मी रेडबुल पिलं ना, म्हणून मला अजून थोडी एनर्जी.
हा,
कुठे
माझा फेस पण तुम्ही बघू शकता, एकदम फ्रेश आहे. आता मॉर्निंग वॉक करून आला मी, घाम पण आलाय.
झोप चालायला लागली तर वाटते. नाही नाही, झोपणार तर वांदे ना. बरोबर आहे ना? तू माझ्या पुढे जा, त्याला फॉलो करत जायचं तुला. आणि मग इकडे फॉलो करता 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 करून तिच्यावर फोकस करायचं. थांब थांब थांब, एक मिनिट, थांब थांब थांब, जा तू मागे फिर फिर तिकडे. ठीक आहे, रोलिंग, ॲक्शन. ये.
काय जरा हो ना. हा ये बस राहू दे.
रेडी.
ओके थांब ना.
सर्वांचे रिॲक्शन. Hero ready.
Ready का?
मस्त.
परफेक्ट ना? राजदादा झोपलेला आहे थकून. प्रत्येक सर्वांचे वर खाली करून करून आज लेग डे झाला सर्वांचे. <laughs> घड्याळ कुठे इकडे?
कॅमेरामॅन फोकस करो.
Finally आपलं इथे shoot झालेलं आहे.
भूत दिसतो ना आम्ही.
अरे स्टॉप कुठे आहे?
ए माझं हे कुठे ठेवलं? नको ना.
Thank you so much, thank you so much. पाया पडते.
नाही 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 नाही.
Thank you so much आम्हाला जेवण दिलं आणि आमचा एवढा चांगला संस्कार केला म्हणून.
Stay stay.
ठीक आहे, आमचं इकडचं shoot लवकर संपलं ॲक्च्युली होतं, बट इथे संपलं टाकलं.
हो का?
सगळ्यांना कामाला पण जायचं असतं ना मग म्हणून. सो आम्ही नंतर येऊ कधीतरी. चला आता निघतो. बाय.
Bye bye.
काय? चला काकू काका, bye bye, thank you so much.
तुमची झोप खराब केली आम्ही.
चला thank you, परत येऊ आम्ही.
चला बाय.
सो गाईज, व्हिडिओ संपायच्या आधी तुम्हाला मला आवर्जून सांगायची इच्छा होते की ही आहे काकू, ज्यांच्याकडे आम्ही shoot केली होती, ज्यांच्या बंगल्यावरती. आणि ह्यांच्याकडे आम्ही shoot करताना आम्हाला अजिबात असं वाटलं नाही की आम्ही कुठे बाहेर आलो आहेत किंवा दुसऱ्यांकडे आलो आहेत काय. त्या एकदम बिंदास होत्या आणि त्यांनी बंगला पूर्ण आमच्या हवाले केला होता की तुम्ही बिंदास इथे shoot करा, काही करा. तर मला त्यांना खूप खूप thank you सांगायचं आहे. Thank you काका आणि काकू, thank you so much.